सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 433. पावविल ठाया पांडुरंग चिंतिलिया, पावविल ठाया पांडुरंग चिंतिलिया, त्याशी चिंतिलिया मनी चित्ता करी गवसनी, त्याशी चिंतिलिया मनी चित्ता करी गवसनी. पावावया फळ अंगी असावे हे बळ, पावावया फळ अंगी असावे हे बळ, तुका म्हणे तई सिद्धी बोळंगती पायी, तुका म्हणे तई सिद्धी बोळंगती पायी. पावविल ठाया पांडुरंग चिंतिलिया. भक्ताच्या थोरवीचे वर्णन करताना महाराज म्हणतात, ज्या पदाची आपण इच्छा करू त्या ठिकाणी पांडुरंग आपल्याला नेऊन पोचवेल. मनामध्ये त्याचे चिंतन केले म्हणजे तो चित्ताला आपल्या स्वरूपाचा वेष्टून टाकतो. इच्छिलेले फळ प्राप्त होण्यास आपल्या अंगी भगवतचिंतनाचे बळ पाहिजे. असे असेल तर सिद्धी भक्ताची चरणसेवा करतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 434. धन्य भावशीळ ज्याचे हृदय निर्मळ, धन्य भावशील ज्याचे हृदय निर्मळ, पूजी प्रतिमेचे देव संत म्हणती ते ते भाव, पूजी प्रतिमेचे देव संत म्हणती ते ते भाव. विधी निषेध नेनती एकनिष्ठा धरुणी चित्ती, विधी निषेध नेनती एकनिष्ठा धरुणी चित्ती, तुका म्हणे तैसे देवा होणे लागे त्याच्या भावा, तुका म्हणे तैसे देवा होणे लागे त्याच्या भावा. धन्य भावशील ज्याचे हृदय निर्मळ. अर्थ शुद्ध भावनेबद्दल या अभंगात तुकाराम महाराज म्हणतात, ज्याचे हृदय शुद्ध आहे आणि निर्मळ आहे तो भाविक भक्त धन्य होय. जो देवाची प्रतिमा करून मोठ्या प्रेमाने तिचे पूजन करतो त्याच प्रतिमेच्या ठिकाणी त्याचा भाव असतो असे संत म्हणतात. त्याच्या चित्तात विधिनिषेध याचा काहीही विचार नसतो, केवळ भगवंतावरच निष्ठा असते.
सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 435. आधीच आळशी वरी गुरुचा उपदेशी. आधीच आळशी वरी गुरुचा उपदेशी. मग त्या कैशी आळकाठी विधिनिषेधाची भेटी. मग त्या कैशी आळकाठी विधिनिषेधाची भेटी. नाचरवे धर्म न करावे विधी कर्म. नाचरवे धर्म न करावे विधी कर्म. तुका म्हणे ते गाढव घेती मना सवे धाव. तुका म्हणे ते गाढव मना घेती ते गाढव घेती मना सवे धाव. आधीच आळशी वरी गुरुचा उपदेशी. अर्थ, आळशी माणसाबद्दल महाराज विनोदाने म्हणतात, एखादा मनुष्य आधीच आळशी असतो आणि त्यात त्याला गुरु जो उपदेश करतो तो त्याच्या आळसाला उत्तेजन देण्याचा असतो. मग त्याला विधिनिषेधाचे अडथळा कसा राहील? त्याची धर्माचरणाकडे प्रवृत्तीच होत नाही. विधियुक्त कर्म करायला तो वळतच नाही. जे आपल्या मनाच्या मागोमाग धावत सुटतात, स्वैर वागतात ते मनुष्य नसून गाढवच आहेत. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग 436. नाचे टाळी पेटी प्रेमे अंग धरणी लोळी. नाचे टाळी पेटी प्रेमे अंग धरणी लोटी. माझे सखे ते सज्जन भोळे भाविक हरिजन. माझे सखे ते सज्जन भोळे भाविक हरिजन. न धरती लाज नाही जना सवे काज. न धरती लाज नाही जना सवे काज. तुका म्हणे दाटे कंठ नेत्री जळ लोटे. तुका म्हणे दाटे कंठ नेत्री जळ लोटे. नाचे टाळी पेटी प्रेमे अंग धरणी लोटी. अर्थ, भक्ताबद्दल महाराज म्हणतात, जे मोठ्या प्रेमाने हरिनाम घेऊन नाचतात, टाळ्या वाजवतात व भूमीवर लोळण घेतात, असे जे भोळे भाविक सज्जन असतात ते मला फार आवडतात. ते मनात मुळीच लाज धरत नाहीत, कारण त्यांना लोकांशी काही कर्तव्य नसते. हरीच्या प्रेमाने त्यांचा कंठ सद्गदित होऊन नेत्रातून आनंदाश्रू येत असतात. असे भक्त मला फार आवडतात. सार्थ तुकाराम महाराज गाथा अर्थ अभंग 437. कथा करोनिया दावी प्रेमकळा अंतरी जिव्हाळा कुकर्माचा.
कथा करोनिया दावी प्रेम कळा, अंतरी जिव्हाळा कुकर्माचा. तुळशी खोवी कानी दंभ खोवी शेंडी, लटिकी धरी बोंडी नाशिकाची. तुळशी खोवी कानी दंभ खोडी शेंडी, लटिकी धरी बोंडी नाशिकाची. टिळे टोपी माळा देवाचे गवाळे, वाघवी ओंगळ पोटासाठी. टिळे टोपी माळा देवाचे गवाळे, वाघवी ओंगळ पोटासाठी. गोसाव्याचे रोपे हेरी परनारी, तयाचे अंतरी कामलोभ. गोसाव्याच्या रूपे हेरी परनारी, तयाच्या अंतरी कामलोभे. कीर्तनाच्या वेळी रडे पडे लोळे, प्रेमी विना लोळे गळताती. कीर्तनाच्या वेळी रडे पडे लोळे, प्रेमी विना डोळे गळताती. तुका म्हणे ऐसे मायेचे मैंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. तुका म्हणे ऐसे मायेचे मैंद, त्यापाशी गोविंद नाही नाही. अर्थ, ढोंगी लोकांबद्दल महाराज म्हणतात, जो देवाची पूजा करून मोठ्या प्रेमाचा उजाळा दाखवतो, पण त्याचे सर्व लक्ष पापकर्म करण्याकडेच असते. जो कानावर तुळशीपत्र ठेवतो, शेंडीला दर्भ बांधतो आणि खोटे नाक धरून बसतो. जो स्वतः नीच असून 12 टिळे लावतो, डोक्यावर टोपी घालतो, गळ्यात माळा घालतो आणि आपले पोट भरण्याकरता देवाची सबळ जवळ बागवतो. जो गोसाव्याचा वेश धरत करतो, पण दुसऱ्याच्या बायकांवर पापी नजर ठेवतो. जो कथा करत असताना खोटेच रडतो, पडतो, लोळतो, त्याच्या डोळ्यातून प्रेमाशिवाय पाणी गळत नाही. असे माईक ढोंगी लोक लबाड असतात. त्यांच्याजवळ गोविंद नाहीच असे मी दोनदा सांगतो. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.